भिजवलेल्या तांदळाचा सुपर सॉफ्ट असा नाश्ता आहे, खूप हलका फुलका, त्याचबरोबर सॉफ्ट देखील. बघा किती मस्त जाळी पण खूप छान येते या नाश्त्याला आणि अगदी तोंडात दात नसतात ना म्हाताऱ्या माणसांना, ती देखील आरामात खाऊ शकतात. असा हा टेस्टी नाश्ता, त्याचबरोबर एकदम सॉफ्ट असा नाश्ता आज आपल्याला बनवायचा आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी 2 वाटी तांदूळ मी भिजायला घातलेले. 1 ते 1.5 तासात मस्त तांदूळ भिजले जातात. आता या तांदळाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याची आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. जसं इडली किंवा डोशासाठी बॅटर बनवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता याच्यामध्ये घालायची 1 वाटी दही. तर ही वाटी 1 पावशेर दही जेवढं बसतं तेवढी वाटी आहे, म्हणजेच 1 पाव दही मी याच्यामध्ये टाकले आणि आता मिक्सरच्या भांड्यातून याला फिरवून घेते. दह्यामुळं मस्त आंबटपणा येतो या नाश्त्याला. त्याचबरोबर 1 वाटी बेसन पीठ टाकलं याच्यामध्ये आणि पाणी. पुन्हा एकदा फिरवून घ्यायचे. मस्त स्मूद असं बॅटर तयार झालंय. जसं डोशासाठी आपण बॅटर बनवतो त्याच पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. 2 टेबलस्पून याच्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेलामुळे हा नाश्ता सॉफ्ट होतो. आता इथं बघा चवीनुसार मीठ टाकले, आल्याचा आणि हिरवी मिरचीचा ठेचा. 1 इंच आलं घेतले, 2 ते 3 हिरव्या मिरच्या मस्त त्याला कुटून घेतले. मिक्सरच्या भांड्यातून तुम्ही फिरवून घेतलं तरी पण चालते, पण कुटून घेतले ना तर ते दरदरीत राहतं आणि स्वाद छान येतो. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. एकाच दिशेने फेटून घेतलं तर बॅटर फुललं जातं चांगलं. आता याच्यामध्ये एक इनोचा पाऊच टाकला आहे विदाऊट फ्लेवरवाला आणि ते इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. मस्त फेटून घ्यायचं पुन्हा एकदा हे बॅटर. आणि इनो टाकल्याच्या नंतर लगेचच नाश्ता बनवायला सुरुवात करायची, नाहीतर थोडा वेळ जर का जास्त झाला तर हा नाश्ता फुलला जात नाही. कुठल्याही प्रकारचा जर आपण इनोचा वापर करून नाश्ता तयार करत असोत ना तर लगेचच्या लगेचच नाश्ता तयार करून घ्यायचा. थोडा जर वेळ आपण साईडला ठेवला, म्हणजे एखाद 2 मिनटं जरी किंवा 5 मिनटासाठी साईडला ठेवलं तर नाश्ता व्यवस्थित फुलला जात नाही. इमिजिएटली आपण त्या नाश्ता बनवायला सुरुवात केली तर नाश्ता व्यवस्थित असा फुलला जातो. आता इथे मी एक परात घेतली आणि त्या परातीमध्ये ऑडी पेपर टाकला आहे. ऑडी पेपरवरती मी पूर्ण हा नाश्त्याचं जे बॅटर आहे ते टाकून दिले, थोडंसं टॅप केले. अगोदरच मी पाणी गरम करायला ठेवलेलं, पाणी मस्त गरम झालेलं आणि आता नाश्ता मी वाफवून घेते एक 20 मिनिटासाठी. 15 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून घेते आणि सुरीनी चेक करते की नाश्ता तयार झाला की नाही. आता याच्यामध्ये सुरी रोवून बघितली मी तर सुरीला लागतंय थोडंसं बॅटर, म्हणून मी पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवलं आणि 5 मिनटं वाफवून घेतलं. आता अजून एकदा याला चेक करून घ्यायचे. तर इथे मी पुन्हा सुरी रुतून बघितली तर नाश्ता अजिबात चिकटला जात नाही, म्हणजे बॅटर जे आहे ते चांगलं शिजलं आहे आणि परफेक्ट असा नाश्ता आपला तयार झाला आहे. थंड झाल्याच्यानंतर याला कट करून घ्यायचे. आता इथं बघा हा पूर्ण नाश्ता थंड झाला आहे, परातीतून निघला जात होता म्हणून मी याचा जो बॉडी पेपर होता तो काढून टाकलाय आणि आता याला मस्त कट करून घ्यायचे.
स्क्वेअर पाहिजे असेल तर स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार आपण याला शेप द्यायचा आहे. तर इथं मी चौकोनी आकारात मस्त याच्या वड्या पाडून घेतल्या आहेत. खूप सुपर सॉफ्ट नाश्ता तयार होतो. छान जाळी देखील येते याला. याला तुम्ही ढोकळा देखील म्हणू शकता, तांदळाचा ढोकळा. तर असं टाकल्याबरोबर बाउन्स होतो हा, म्हणजेच आपला नाश्ता खूप मस्त सॉफ्ट झाला आहे, अगदी हलका फुलका, एकदम स्पंजी असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. खूप मस्त व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल की नाश्ता किती सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. आता या नाश्त्याला मस्त फोडणी द्यायची. तर इथे फोडणी देण्यासाठी कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये टाकायचे तेल. तेल गरम झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकून घ्यायचा. आणि नंतर पाणी. या फोडणीला मस्त चव यावी त्याकरता मीठ टाकायचे, पण थोडंसंच टाकायचं कारण या ढोकळ्यामध्ये आपण अगोदर मीठ टाकलेलं. आणि नंतर थोडीशी साखर टाकायची, म्हणजे हाफ टेबलस्पून होईल इतकी साखर टाकायची. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एक उकळी काढायची. फोडणी गरम असतानाच या नाश्त्यावरती टाकून घ्यायची. तर थोडी थोडी करून आपण या नाश्त्यावरती फोडणी टाकून द्यायची, म्हणजे नाश्ता दिसतो पण छान आणि चवीला पण एकदम मस्त लागतो. या ढोकळ्याला तुम्ही दही कोथिंबीरच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. किंवा असाच खाल्ला तरीही चालेल. आपण जी फोडणी केली ना, ती फोडणी टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये मुरली जाते आणि नुसता खाल्ला तरी हा ढोकळा अगदी टेस्टी लागतो. ज्यांना दात नाहीत ना तोंडामध्ये, ते देखील गटागट खातील, इतका सॉफ्ट होतोय हा. नक्की ट्राय करा. तर इथं सर्व देखील करते मी. मी कोथिंबीरीची आणि दह्याची चटणी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने आपला व्हाईट ढोकळा म्हणजेच rice dhokla झालेला आहे तयार. त्याच्यासोबत छान अशी चटपटीत मस्त कोथिंबीरची चटणी.